Shegaon नगरी माघमासी वद्यसप्तमीला गजानन महाराज प्रकट झाले. या दिवशी देवीदासाच्या घरी त्याच्या मुलाच्या ऋतुशांतीचा कार्यक्रम होता. त्यानिमित्ताने पंक्ती उठत होत्या. बंकटलाल आणि दामोदरपंत यांना गजानन महाराज उष्ट्या पत्रावळीतले अन्न सेवन करताना दिसले. महाराजांच्या प्रकट दिनाची ही कथा आपण आता इथे पाहूयात.
तृप्त केलं सर्वांना. काही असं वाटलंच नाही कुठे की काय आहे काय नाही काही नाही. म्हणजे तो गावगावचा गावजे आणि आणि पदार्थ कसले होते! खूपच रुची खूपच होती जेवणामध्ये. खूप सुंदर. सगळ्या पुरणपोळीचा ताट मागायचा म्हटल्यानंतर देवीदासाने खूप मोजल्यासारखं नाही पत्रावळ्या. गाव जेवण आलं, बाजूचे वाडे आले, गावकरी आले, असं कुठलं घर नाही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणिजे यज्ञ करी.
कोण या? कोण असं जेवतंय? कोण आहे मग?
अन्नार्थी दिसतोय. पण अन्नार्थी आहे तर भिक्षा मागून खावी. असं पत्रावळीतलं उष्ट अन्न का खातोय बरं हा?
देवीदासांनी दिलं असतं ना.
देवीदास तर दारात आलेल्या अन्नार्थीला उपाशी पाठवणार नाही, भरपेट जेवू घालेल.
पण तुम्ही बघितलं का, त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज काही वेगळंच.
कोणी योगी महाराज वाटतायत का?
वेडीपिसाट दिसतोय खरा, पण चेहऱ्यावरचं तेज बघा, उमगलंय. थांबा थांबा, तुम्ही हे खाऊ नका.
कळत नाही पण हे असं काय करतो.
मी काय म्हणतो, देवी त्यांच्याकडनं छान पत्रावळीमध्ये जेवण घेऊन या त्यांना आणि ते जेवण घाला.
आणतोच आता भरून ताट.
तुम्ही इच्छा असेल तर आण.
थांबा महाराज, दुसरं पत्रावळीमध्ये जेवण आणताय दामोदरराव, ते घ्या तुम्ही.
हे घ्या, हे घ्या.
अन्न हे पूर्ण ब्रह्म. या अन्नात ब्रह्म आहे, हे विश्वची ब्रह्म आहे आणि ही सृष्टी सुद्धा एकच ब्रह्म आहे. मग हा भेदाभेद कशाले?
पण अहो महाराज, हे काय?
अहो अरे देवा, हे काय करताय?
दामोदरराव,
काय म्हणायचं आता याला? असं काय हा वेड्यासारखा वागतोय?
अहो त्यांच्या तुंब्यामध्ये पाणी नाहीये, त्यांना थंडगार तुंब्यात पाणी घेऊन या चांगलं.
थांबा आणतो.
अन्न खाल्लं तर पाणी बी प्यायलं पाहिजे.
अहो महाराज, महाराज, तुम्ही ते काय पाणी पिताय महाराज? ते नका घेऊ, ते गढूळ पाणी आहे महाराज. हे जन जनावरांचं पाणी आहे महाराज, हे नका घेऊ तुम्ही, हे थंडगार पाणी.
पाणी पिणारा, पाणी आणि पाणी पिणारा दोन्हीही एक. हे समद एकच आहे. हे विश्वची एक आहे, ही सृष्टी एक आहे. गढूळ आणि निर्मळ यात भेदाभेद मानत नाही. ही सृष्टी ज्यांनी बनवली आहे ती एकच आहे, समद एकच आहे, समदीकडे एकच सृष्टी आहे.
महाराज, महाराज, महाराज,
तुम्ही तरी साधू पुरुष दिसतोय, पण चला चला गावामध्ये सांगूया आणि शोधूया कोण आहेत ते.
अकोले गावात महाराज फिरत फिरत आले असताना भास्कर पाटलाच्या विहिरीला 12 वर्षानंतर फुटलेल्या झऱ्याची ही कहाणी आपण इथे पाहूयात.
पाणी द्यावं पाहिजे, तहान लागली आहे.
मी इतक्या दुरून घागर आणली ते काय तुझ्यासाठी? चल निघ इथून.
अरे असं बोलू नको. तहानलेला पाणी पाजणं हे पुण्य असतं बा. थोडंसं पाणी दे.
तू नंगा दूध दिगंबर, तू हे पाणी पाजू मी? अरे त्या परीस मी अनाथ दीन दुबळ्याले पाणी पाजल तर मला पुण्य भेटल. तुले पाणी पाजल्याचं कसले रे आले पुण्य? चल निघ इथून. माझ्या वेळा नुसता खेळणं, चल निघ.
अरे तहानलेल्या पाणी पाजणं हे फार मोठं पुण्य असतं. धनिक मंडळी बी रस्त्यावरती पाणपोई घालती पाणी पाजण्यासाठी, आणि तू मला पाणी पाजत नाही. पाणी पाज रे बाबा, पाणी दे रे बाबा.
अरे निघ रे बाबा इकडनं, निघ निघ. वेडा कुठून सकाळी सकाळी आलाय, चल निघ इकडनं. अरे तिकडे कुठे चालला वेड्या? त्या विहिरीला पाणी नाही, 14 वर्ष झालं. कोरडी ठणठणीत विहीर आहे ती. वेडा रे वेडा, पूर्ण वेडाच आहे हा.
अरे बघतो थोडा प्रयत्न करून यामध्ये पाणी असेल तर. हे देवा पांडुरंगा विठ्ठला, ही अकोली पाण्या वाचून हैराण झाली रे हैराण. त्यांना प्यायला पाणी पाहिजे. एक कृपा कर आणि यामध्ये पाणी दे रे देवा, पाणी दे, पाणी दे. हे देवा पांडुरंगा शंभूराया, पाणी दे पाणी.
पाणी, पाणी आलं, पाणी. अरे माझ्या विहिरीला पाणी आलं, पाणी आलं. अरे पाणी आलं, 14 वर्ष मला पाणी नव्हतं, विहिरीला पाणी आलं. अरे शिरप्या, गणप्या, अरे ए बघा बघा चमत्कार झाला. अरे पाणी आलं माझ्या विहिरीला पाणी आलं रे, माझ्या विहिरीला. महाराज, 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 क्षमा करा महाराज, क्षमा करा, क्षमा महाराज, क्षमा करा, चूक झाली महाराज, क्षमा करा महाराज, क्षमा करा.
अरे भास्करा, अरे लेकरा, असा दुःखी कष्टी होऊ नको. तुला आता गावातून घागर आणायची गरज नाही. तुझ्यासाठी मी इथे पाणी निर्माण केलं आहे. आता छान मळा फुलव आणि सुखाने संसार कर.
नाही महाराज, आता हे आमिष मला जाऊ नका महाराज, आमिष मला जाऊ नका. आता माझा विचार पक्का झालाय महाराज, माझा विचार पक्का झालाय. आपण जो साक्षात्कार मला दाखवला, आता मी माझ्या जीवनात भक्तिपंथाचा मळा लावीन महाराज, भक्तिपंथाचा मळा लावीन आणि तुमच्या कृपेने सत्कर्माची फुलबाग फुलवेल महाराज, सत्कर्माची फुलबाग फुलवेल. या बालकाला अंतर देऊ नका महाराज, मला आपले संग घेऊन चला महाराज, मला आपले संग घेऊन चला.
असं म्हणतोस भास्करा, माझ्याबरोबर shegaonला येशील?
येणार महाराज, येणार, येणार.
चल मग उठ आता, चल चल shegaonला चल.
गणगणनाथ बोते गणगणनाथ.
महाराजांच्या हाती जी चिलीम आहे त्या चिलिमीचे रहस्य काय असेल बरं? ते रहस्य आपण इथे जाणून घेऊया.
रहता है क्या?
हाँ हाँ हाँ, चलो हमारे साथ, मीटिंग वही चालू.
शंभू करे हमारा संकल्प पूरा हो जाए. वाले दिख रहे हैं. हम तो श्याम के भक्त हैं.
गंगट,
मनाले काही लावून घेऊ नका जी, फक्त बाबांना करा, सगळं समजतं महाराजांले.
गंगण,
काय म्हणता महाराज?
दारावर कोणीतरी आलं आहे.
कोण महाराज?
काशीवरून कोणीतरी खूप तीर्थयात्रा करून मला भेटायला आलं आहे. जरा बघतोस का कोण आहे ते?
चला, तुम्हाला महाराजांना बोलवला.
हर हर शंभू, हर हर शंकर.
गण गण गणात बोते.
कारंजे गावात राहणाऱ्या लक्ष्मण घुडे हा पोटदुखीने अतिशय त्रस्त होता. महाराजांच्या कृपेने त्याची पोटदुखी कशी नीट झाली ते आपण या कथेमधून पाहूया.
लक्ष्मी, ए लक्ष्मी,
काय झालं हो? काय झालं तुम्हाला?
लई पोटात दुखून राहिले ग.
लई त्रास होऊन राहिला हो तुम्हाला.
लई त्रास होऊन राहिला मले.
काढा प्या, काढा प्या. लई त्रास होऊन राहिला हो तुम्हाला. वैद्यांचे लय उपचार केले, काही फरक पडून नाही राहिला हो तुम्हाला.
लईच पोट दुखून राहिले.
हे देवा, आता तुम्हीच काहीतरी करा, यांना बरं करा.
मावशी,
वाटेल ग, मला बरं वाटेल ग.
मी ऐकले की shegaonचे महाराज सगळ्यांचे दुःख दूर करता, आपण त्यांच्याकडेच जाऊया.
मी कसं येईन ना आता, मला लय त्रास होऊन राहिला. तू जाऊन ये ना आणि माझा नमस्कार सांग त्यासले.
हो हो, मी जाऊन येते. तुम्ही तुमची काळजी घ्या.
बाई ग, मावशी, लय पोट दुखतंय ग. आई.
महाराज, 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 यांना लय पोटात दर्द होऊन राहिला हो महाराज. लय त्रास होऊन राहिला यांना. वैद्यांनी लय उपचार केले, काही फरक पडून नाही राहिला हो महाराज. लय मोठं संकट आलं महाराज आमच्यावर, लय मोठं संकट आलं. महाराज, तुम्ही तर सगळ्यांचे दुःख दूर करता. माझ्या नवऱ्याला पण या त्रासातून बाहेर काढा महाराज. माझ्या कुंकू वाचवा महाराज, माझ्या कुंकू वाचवा. लय श्रद्धा धरून बसले महाराज हे तुमच्यावर.
हाच प्रसाद घेऊन जा तुझ्या नवराले आणि हाच दे. महाराजांना दिलाय म्हणजे चांगलंच होईल. जा घेऊन.
गण गण गणात होते, गण गण गणात होते.
उठाव उठाव. महाराजांनी तुम्हाला प्रसाद दिलाय, हा घ्या, तुम्हाला फरक वाटेल याच्याने.
अगं हे काय घालून पोट दुखते आणि तू आंबा खाते.
अरे अरे अरे, अरे अरे, हे काय करून राहिले तुम्ही? मी
आम्हाला महाराजांवर लई श्रद्धा आहे.
अरे एवढे मोठे काढे दिले मी, त्याच्याने बरं वाटेल त्याला. आंबा पोटदुखीसाठी वर्ज्य असतो.
महाराजांच्या प्रसादाने यांना फरक वाटेल.
आंबा पोटदुखीला वर्ज्य असतो, त्याला खाऊ घालू नको तू.
काय
पोट दुखतं एवढं.
ते हलकं वाटून राहिलं.
काही करा तुम्ही.
पोट हलकं वाटून राहिलं.
हा?
मावशी, पोट हलकं वाटून राहिलं. हे लक्ष्मी, मला बरं वाटून राहिलं.
बरं वाटून राहिलं तुम्हाला?
बरं वाटून राहिलं.
महाराजांची कृपा झाली हो.
चंदुमुखी नावाचा महाराजांचा एक भक्त.
चंदुमुखी नावाचा महाराजांचा एक भक्त शेगाव निवासी होता. त्याच्याकडे महाराजांनी महिनाभरापूर्वीचे कानवले मागितलेले. त्या कानवल्याची कथा आपण इथे बघूया.
अरे चंदू, हे नको मले. तुझ्या घरी उतरंडीला ठेवलेले ते कानोले तेच खायचेत मला.
पण महाराज, कानोले करून तर महिना झाला. तुम्हाला पाहिजे तर नवे तळून आणून देऊ का जी?
ताजे नवे नकोय मला. तुझ्या घरी उतरंडीला ठेवलेलेच कानोले पाहिजेत मला. जा घेऊन ये.
अहो.
काय हो धनी?
महाराजाले कानोले पाहिजे आहे. महाराज म्हणत होते की आपल्या उतरंडीले कानोले ठेवले आहे, तर ते घेऊन ये.
कानवलं? महिना झाला की करून ते. मी ना, हा, अखजीला केलं होतं. आता कुठे असणार ते कानाला?
पाय बरं, घरात कुठं तरी ठेवलं असं.
असं म्हणताय? सत्य वाचा समर्थांची. अव, अव, हे ते बघा, कानवलं. हा.
भुसा बी नाही आलाय.
भुसा बी नाही आलाय. जा, जा, करून घाला बाबा.
हे घ्या महाराज.
महाराज त्रिकालदर्शी आहे. भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ महाराजांना सगळ्याची जाणीव आहे.
अशीच कृपा राहू द्या महाराज, लय कृपा आहे. रंगनाथ बोले.
अरे बंकट.
काय म्हणता महाराज?
मला जरा गणेश अप्पाला भेटायला जायचंय. चला आता मला घेऊन चल.
चला महाराज, चला.
वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तांपैकी एक असा हा मुहूर्त. पितृतर्पण करण्यासाठी हा चांगला दिवस मानला जातो. या दिवशी सोनाराच्या घरी घडलेला अघटित प्रकार याचीही कथा आपण इथे पाहूया.
किती उशीर? आणि नीट खेळायचं.
नीट खेळणार आहे.
तू नीट पकड, नीट पकड.
आम्हाला बी खेळू देणार आहे.
आता तू पकड.
नीटच नाही टाकत.
असे कसे रे तुम्ही लोक?
नीट खेळणार आहे.
किती वेळा मारायची? काही येत नाही तुम्हाला, पकडताच येत नाही. अरे महाराज आले, महाराज आले.
महाराज, तुम्ही बी या ना खेळाले.
अरे, खेळून दमलो मी आता. मला चिलीम ओढायची आहे. चिलीम ओढण्यासाठी विस्तव घेऊन या रे पोरांनो.
जा रे, त्या सोनाराकडनं विस्तव घेऊन या. मी थांबतो इथे महाराजांजवळ.
चला रे.
बंकटलाल शेटनी सांगितलंय सांगा, तोवरच देईल तो.
चला रे.
काय रे मुलांनो?
आम्हाला इस्तव पाहिजे.
इस्तव पाहिजे?
हा.
कशाले?
बंकटलाल शेटजींनी सांगितलं, महाराजांना इस्तव पाहिजे.
पण कशाला इस्तव पाहिजे तुम्हाला?
गजानन महाराज सकाळपासून चिलीम प्यायले नाही. त्यायले चिलीम प्यायले इस्तव पाहिजे.
अरे पण आज सणावाराच्या दिवशी इस्तव कसा देणार? आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी माझ्या घरी माझ्या वडिलांचं श्राद्ध असतं आणि आजच्या दिवशी जर मी तुम्हाला इस्तव दिला तर मला पाप नाही लागणार?
साधू पुरुषाला इस्तव द्यायला काय हरकत आहे?
कोण साधू पुरुष? मी काही त्याला साधू पुरुष वगैरे मानणार नाही. हा, तो कसला आला रे साधू पुरुष? गावामध्ये उघडा वागडा हिंडतो काय, मन मानेल तसं भटकतो काय, आणि मन मानेल तसं भटकतो काय, वेड्यासारखे चाळे करतो काय, तो कसला साधू? तो तर वेडा वेडा, गांजा पिणारा नुसता वेडा आहे. मी काही त्याला साधू मानणार नाही.
पण बंकटलाल शेटजीने सांगितलंय.
परत त्या बंकटलाले सांगायला काय होतंय? तो एक वेडा आणि हा बंकट सात वेडा. त्याला म्हणावं चिलीम पेटवायला तो साधू आहे ना, मग त्या साधूला चिलीम पेटवायला विस्तव कशाला हवाय? पेटवी म्हणावं की तशीच. मी काही देणार नाही.
काय रे, किती उशीर?
इस्तव नाही दिला त्यांनी.
का बरं?
लई वाईट आहे तो.
आम्हाला नाही आवडला.
हा, महाराजांनी काय बी बोलत होता.
हो महाराज, बघा, दिला नाही त्यांनी इस्तव.
महाराज थांबा, तुम्हाला चिलीम पाहिजे ना? चिलीम मध्ये इस्तो पाहिजे ना? मी आणतो, थांबा.
अरे, मला इस्तव नकोच आहे. कांडी धर, ती कांडी आण.
पण महाराज, बिना काडी शिलगल्याशिवाय कशी पेटायची बरं?
कांडी धर. उगीच चरचर करू नको बंकट. कांडी धर, कांडी धर बोलले ना, कांडी धर.
पण महाराज.
चमत्कार झाला, चमत्कार झाला.
चमत्कार झाला, चमत्कार झाला, चमत्कार झाला, चमत्कार झाला, चमत्कार झाला.
गडगड गडात बोते.
बंकटलाल शेटजी, बंकटलाल शेटजी, बंकटलाल शेटजी, घात झाला हो, घात झाला बंकटलाल शेटजी.
काय झालं?
अहो घात झाला हो, पुरता घात झाला बंकटलाल शेटजी.
पण काय झालं ते तरी सांगा.
अहो, आज माझ्या घरी.
माझ्या वडिलाचं श्राद्ध होतं, त्याच्यासाठी ही चिंचवळी केलेली हो. बघा, या सगळ्या आळ्या वळवळतायत, सगळ्या आळ्या वळवळतायत.
अहो कसं काय, काय झालंय असं?
अहो, या सगळ्याला मीच जबाबदार आहे.
कसं काय?
महाराजांनी चिलीम पेटायला इस्तव दिला नाही ना, त्याचीच ही फळ आहेत हो, त्याचीच ही फळ आहेत. महाराज,
महाराज.
अरे बेटा,
कुठे?
दिसताय तुला या तळ्या. समजा तर सगळं स्वच्छ आहे ना?
मोठ्याजी, महाराज, महाराज, मी तुम्हाला चुकलो महाराज, महाराज, मी चुकलो महाराज, तुम्हाला ओळखण्यात मी चुकलो. मला क्षमा करा महाराज, तुम्ही साक्षात ईश्वर आहात महाराज, तुम्ही साक्षात ईश्वर आहात. गणगण गणात बोलते.
अरे असं वाईट वाटून घेऊ नको. श्राद्धाला सगळी मंडळी तुझी वाट बघत असतील. जा, त्यांना चांगलं जेवू घाल. जा. गणगणात होते, गणगण गणात
जा, घेऊन जा. महाराजांनी सांगितलं ना, जा घेऊन जा. चला महाराज, स्नानासाठी चला.
शेगाव नगरी त्र्यंबक भाऊला महाराजांना भाकरी, पिठलं, ठेचा, कांदा जेवू घालायची इच्छा उपजली. त्याची ही कथा आपण आता इथे पाहूया.
शेगावला जाऊन त्यांच्या आवडीचा स्वयंपाक खाऊ घालायचा. काय करणार? त्यांच्या आवडीचं जेवण मला बनवून कोण देणार? माय असती तर तिच्याकडनं बनवून घेतलं असतं, पण आता माय पण नाही. तशी तर वहिनी हाय, पण ती हाय लय हट्टी आणि तापट. उगाच तिला सांगितलं आणि ती काव काव करायची, देणार तर नाही आणि माझी इच्छा तशीच राहायची. कसं करावं बरं? खूप इच्छा आहे महाराजांना जेवण घेऊन जायची.
भाऊ, काय झालं हो? तुम्ही एवढे चिंताग्रस्त का दिसता बरे?
अहो वहिनी, मले ना महाराजांनी शेगावला जाऊन त्यांच्या आवडीचं जेवण खाऊ घालायचंय. ज्वारीची भाकरी, पिठलं, ठेचा आणि त्याच्याबरोबर कांदा पण. पण मला बनवून कोण देणार? माय असती तर तिच्याकडनं बनवून घेतलं असतं ना.
अहो एवढंच की ना, मी हाय की. तुम्ही माझं धाकटं दीर, म्हणजे पोरं आणि नाही, आणि मी तुमची माय. एवढंच की ना, महाराजांनाच द्यायचंय ना, मी आता देते की करून.
हा द्या, लवकर द्या, पण 12ची गाडी आहे माझी.
हो.
लवकर देईल की नाही? लवकर दिली पाहिजे, नाही तर माझी 12ची गाडी चुकायची, महाराजांच्या जेवणाची वेळ होऊन जाईल. कसं काय करावं बरं? माझी तर तयारी करून ठेवली. वहिनी, लवकर द्या हो. अजून दिलं नाही. किती वेळ ते कसं व्हायचं? वहिनी, झालं का?
हो हो भाऊ, झालं हो झालं.
बनवून देतीये, हेच नशीब माझं. माझी इच्छा पूर्ण होणार. मला वेळेत पोचलं पाहिजे. महाराजांचं जेवण होऊन गेलं तर कसं काय चालेल? चिडचिड केली नाही बघा तुम्ही.
हो भाऊ.
महाराज, येतो हो मी.
भाऊ भाऊ, हे घ्या, तुम्ही घेऊन जा. 12ची गाडी सुद्धा तुमची नाही का?
हो हो हो, जातो जातो जातो, लवकर जातो.
जा जा लवकर.
हॅलो देवा, गेली की गाडी. आता काय करायचं? आता 3 वाजता गाडी आहे, तोपर्यंत महाराजांचं जेवण होऊन जाईल, त्यांच्या जेवणाची वेळ होऊन जाईल. हे गुरुराया, माझ्याकडनं काय असं पाप झालं की तुम्ही माझं जेवण स्वीकार नाही केलं? मी येत होतो ना, तर 3 वाजेपर्यंत थांबावं लागलं. महाराज महाराज गण गण गणात बोलले. आली गाडी, आली गाडी, आली.
पंकज,
काय म्हणता महाराज? जेवून घ्या ना.
मला नको काही. आता मला माझे जेवण 3च्या प्रहरी.
पण महाराज, पत्रावळ्या वाढून झाल्या, मंडळी बसली आहे.
ज्यांना खायचं असेल त्यांनी खुशाल जेवून घ्यावं. आता माझं जेवण 4च्या प्रहराला.
पण महाराज, तुम्हाला जो नैवेद्य देतो त्याच्यानंतर आपण सगळ्या मंडळीमध्ये जेवण देतो. सगळ्यांच्या पत्रावळ्या वाढून झाल्या आहेत.
नाही, मी आता जेवणार नाही. आता माझं जेवण 4च्या प्रहरीच.
महाराज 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 महाराज, क्षमा करा महाराज, मला क्षमा करा, मला लय उशीर झाला महाराज, क्षमा करा.
अरे, मला किती ताटकळत ठेवलंस. किती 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 भुकेजला आहे मी. चल, शिजोरी उठ, मला खायले दे.
हे घ्या शेठ.
त्र्यंबक, अरे किती जेवायला ताटकळत ठेवलंस रे.
ते घ्या.
गण गण गणात, गण गण गणात. बरोबर. हा प्रसाद सगळ्यांना वाटून टाक.
गण गण गणात.
वाटून द्या सर्वांना.
महाराज, आपण आरतीची तयारी करून घेऊ त्यांना.
गण गण गणात मोक्ते, गण गण गणात मोक्ते.